जुन्नर तालुक्यातील हिवरेतर्फे नारायणगाव हे गाव, ह्या गावातील आता इथं ऊस तोडणी चालू आहे. काल दुपारी एक वाजण्याच्या सुमारामध्ये विजेचं शॉर्ट सर्किट होऊन सुमारे वीस एकर बारा शेतकऱ्यांचा ऊस जळाला. विघ्नहर कारखान्याला ही माहिती समजतात. कारखान्याचे अध्यक्ष, शेतकी अधिकारी, त्यांचा संपूर्ण स्टाफ या ठिकाणी आला आणि आज तोडणीचं नियोजन केलेलं आहे. शंभरहून अधिक गाड्या या ठिकाणी लावलेल्या आहेत. पहाटे पाच वाजल्यापासून संपूर्ण यंत्रणा या प्लॉटमध्ये आहे. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी विशेष या सगळ्या शेतकऱ्यांची काळजी घेतल्याबद्दल शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत, घटना दुर्दैवी आहे. वास्तविक वीज वितरण कंपनीनं इथे येऊन त्याचा पंचनामा करायला हवा होता. हे अशा प्रकारच्या ज्या विद्युत वाहिन्या आहेत, शॉर्ट झालेलं नुकसान मोठं आहे. आता वीज वितरण कंपनी काय भरोस पैसे देईल का नाही, सगळे राम भरोसे आहे. परंतु एक नक्की आहे, विघ्नहर कारखान्याने ऊसाची तोडणी तात्काळ केली, त्यांना मनापासून धन्यवाद. अर्थात हीच तोडणी जर अगोदर होऊन गेली असती तर कदाचित हा प्रसंग आला नसता. असो, शेवटी घटना काही सांगून होत नाही. तुम्ही काय सांगाल, आता घटना दुर्दैवी आहे, ऊसाची आता तोडणी होते, नुकसान तर मोठं आहे,
आता काय करा, आपण इकून दुपारी एक दीडच्या सामा वात्र आम्ही घरी होतो. एक दीडच्या सुमारास ते आ- आग लागली. इथं पा पुतणे आपला इथं ग- कांदा भरत होता, त्याने आवाज दिला मला इकडे काय सगळं दूर झाला, म्हणून आम्ही सगळे आलो पळत. तर हे इकडून सगळं पेटून निम्यापर्यंत गेलतो आम्ही, म्हणजे इथपर्यंत. आणि मग ते आता सगळं कळसपर्यंत ब- बरंच पेटलं होतं.
किती नुकसान झालं?
आता नुकसान आता बरंच आहे. आता आपलं तर एक एकर इथं, आता आपलं एक एकर आहे आणि आता सगळं वीस वीस हा व- वीस एक
आणि आता बा वजन घटणार आहे, कदाचित कारखाना पण स्लॅब प्रमाणे कपात करणार आहे.
कप ते नाही सांगता, ते नाही सांगता काय.
आता रिकव्हरी काय आहे ते माहित नाही.
आता त्यांनी काय आता ते तर म्हणले बुवा आम्ही काप कापणार नाही. आता आता काय त्यांचं प- परमेश्वराला माहिती आता काप.
शेवटी पॉलिसी आहे, जो सगळ्यांना नियम तो आपल्यालाच नियम लागू असणार आहे.
आणि बरोबर आहे, बरोबर आहे.
आता नुकसान मोठं आहे.
नुकसान मोठं आहे, वीस एकर.
वीज वितरण कंपनीला तुम्ही सांगताय, वारंवार आम्ही सांगितलं, प्रश्न सुटत नाही, वीज वितरण कंपनी लक्ष देत नाही.
नाही आता वीज वीज वितरणचं आता काय वीज वितरणचा वीज वितरणचं काय आपल्या काही काही समजच नाही ना आपल्याला, काय आता वाटतच नाही तसं काय त्यांचं काय म्हणणं काय.
साहेब वाणी साहेब, वीज वितरण कंपनीचं इथं काहीच झालेलं नाही.
कोणामुळे मॅडम? अच्छा, जरा पण यांच्याशी बोलू.
बघा या तारा किती उंच आहेत. आणि परत दोष म्हणजे याने रवींद्र सुदाम खोकराळे का यांनी हे पाचट पेटवलं आणि यांनी नीट विजवलं नसल्यामुळे हे सगळं वरती गेलेलं आहे जळत जळत.
दोष कोणाचा?
हाच दोष सगळा रवींद्र सुदाम खोकराळेचा आहे.
मग तुम्ही त्यांच्याकडे काय मागणी केली का, किंवा त्यांच्याविरुद्ध मग काय पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली?
अहो ते माणसामध्ये येतच येतच नाही. ते माणसामध्ये सकाळ काल रात्रीपासून फोन करतोय.
बरं, त्यांच्यामुळं झालं याला काय पुरावा?
रात्रीपासून फोन केला मी ना,
हे त्यांनी पेटवलंय कालला.
मी पेटवलं ना त्यांनी, आम्ही होतो ना दुपारी
हा, आणि पे भाऊ सगळा इकडून पेटत गेलेला आहे तिकडं.
इकून पेटत गेलेला सगळा ना.
म्हणजे वीज वितरण कंपनीचा काही संबंध नाही.
काही संबंध नाही याच्यामध्ये. हे बघा तारा किती उंच आहे तिथं. वीज वितरण कंपनीचं इथं शॉर्ट सर्किट झालेलंच नाहीये.
त्यांनी दाखवा ना ज्यांनी म्हणलेत का नाही.
आता काल आम्ही इथं आलो, इथं जेव्हा बातमी केली ते वरच्या बाजूला जे शेतकरी आहेत ते असं म्हणाले की वीज वितरण कंपनीच्या
ते सगळं खोटं बोललेत, त्यांचा संबंध नाही तिकडं.
अहो ऐका ना, ते त्यांचा काही संबंध नाही ना तिकडे वर. त्यांनी कमीत कमी जिथं बॉ पेटले ते बाईक घ्यायला पाहिजे ना, जिथं बा जिथून बाईक बाईक घ्यायला पाहिजे ना तिकडे.
जिथं पेटले तिथून तर हे व्हायला पाहिजे ना.
तुम्ही काय तुम्ही बाहेर जाऊन काही बोलू शकता ना, पण जिथं पेट
नाही, प्रश्न असा आहे, बातमीदारांना ना वीज वितरण कंपनी दुश्मन ना ज्यांनी पेटवलं तो पाहुणा,
नाही नाही
बरोबर, हो
लोकांपुढे खरं जायला हवं.
हा बरोबर ना, मान्य ना आम्हाला.
बरोबर आहे.
आम्ही कुठे
तर त्याच्यासाठीच आहे ना वीज वितरण कंपनीचं शॉर्ट सर्किट झालेच नाही, त्यांनी पेटलंच नाही. यांनी कालला पाचट पेटवलं आणि हे पूर्ण विजावलं नाही, त्याच्यामुळे या पुढच्या ऊसाला लागलं आणि हे संपूर्ण परत वीस एकरचा ऊस संपूर्ण याच्यामुळे जळालेला आहे.
आता एक अंदाजे सगळ्यांचं किती नुकसान झालं असेल?
आता अंदाजे वीस एकरचं बघा किती नुकसान असेल याच्यामध्ये.
आता पहा, एक लक्षात घ्या, म्हणजे तुमची पाईपलाईन असेल, ठिबक असेल, हे सगळं जळून गेलेलं आहे.
हा नाही
हो, सगळं जळून, पाईपलाईन, ठिबक, मोटरचे पाईप, बारी सगळी जळून गेलेली आहे याच्यामध्ये.
हजार टन ऊस असेल. हा हजार.
आणि साधारण माझा अडीच एकर ऊस जळलेला आहे याच्यामध्ये.
या सगळ्यांनी मिळून साधारण किती लाखाचं नुकसान झालं असेल?
आता वीस टन वीस टन वीस पन्नास पन्नास लाख पन्नास लाखाचं ना, पन्नास पन्नास हजार एक टन ऊस असेल सगळा.
मग आता हजार टनाचं किती नुकसान पकडणार तुम्ही?
आता काय आता
आता त्याचं कॅल्क्युलेशन काय?
जर बाजारभाव आता किमान बत्तीसशे रुपये बाजारभाव होईल, म्हणजे किती, बत्तीस लाख रुपयाचं नुकसान,
हो हो बरोबर.
पंचवीस लाखाचं, हा पंचवीस लाखाचं नुकसान होईल.
पंचवीस लाखाचं नुकसान. आता विघ्नहर कारखाना नियमाप्रमाणे ज्यांचा ऊस अगोदर तुटतो किंवा जळीत होतो त्याची रिकव्हरी कमी होते.
हा हा बरोबर आहे.
हो
जर आपल्याला समान बाजारभाव दिला तर बाकीच्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
हो,
कपात केली जाणार आहे, तुमची मागणी काय?
कपात केलं. हा आता आम्हाला तेच, आम्हाला सर सामान आम्हाला जे कटिंग होईल ते आम्हाला ते त्याची भरपाई मिळाली पाहिजे ना. कारण आमचे ऊस काही काही समजा जे तुटायला आहे बुवा ते त्यांचं त्याला काय नाही, पण आमचे अजून दोन दोन तीन तीन महिने तुटायला तेवढे कवर कवर करायला पाहिजे ना तेवढे.
तीन तीन महिने बाकी होते आमचे ना.
आता तुम्ही सांगा एका त्यांना जर तीनशे तीनशे चारशे रुपये कपले तर आम्हाला काय मिळणार ना, असे ना, असं होणार ना. ते आपला आता अकरा महिन्याचा आहे,
तुमचा ऊस किती महिन्याचा होता? अकरा महिन्याचा. म्हणजे तुमचा कसा अगोदर तो तुमचा किती महिन्याचा आहे?
अजून चार तीन अकरा महिन्याचा आहे त्यांचा.
आपला अकरा महिन्याचा होता.
म्हणजे ज्यांचा मुदतपूर्व
हा
हो,
तुटला त्यांचं नुकसान तसं फारसं नाही,
कमी. हा कमी.
पण त्यांचं फारसं नुकसान नाही.
परंतु ज्यांच्या अठरा एकोणीस महिने झाले होते त्यांचं नुकसान आहे.
हो हो, त्यांचं नुकसान आहे. आता आमचं आहे ना अकरा महिन्याचा ऊस आहे, अजून आम्हाला तीन महिने बाकी होते. मग तीन महिने मग आता तेवढं नुकसान झालंच ना आमचं.
इथे ना इथं इकडे मागं इकडे
तुमचं काय नाव?
निवृत्ती माळू खोकराळे.
साहेब आलेत ना,
आता मला एक सांगा,
हे काय पुढे या ना जरा तुम्ही.
विघ्नहर कारखान्याने तोडणीचं नियोजन केलं, इथं सगळा त्यांचा स्टाफ आलेला आहे, पहाटे इथं सगळे लेबर आलेत. विघ्नहरने तातडीनं केलेल्या उपाययोजनेबद्दल काय
विघ्नहरनी जी तातडीने उपाययोजना केली याच्याबद्दल आम्ही समाधानी आहे. त्यांनी एकदम योग्य निर्णय घेऊन योग्य नियोजन केलेलं आहे. त्या पद्धतीने ऊस पण तोडून झालेलं आहे आता जवळजवळ म्हणायचं. फक्त परिस्थिती अशी आहे का नुकसान आता याच्यामध्ये भरपूर आहे.
दोष कोणाचा?
आता दोष हे हायजानी पाचट पेटवलं त्याचा दोष.
मग त्याच्यावर तुम्ही पोलीस कंप्लेंट करणार आहे का, भरपाईचा दावा ठोकणार आहे का?
आता हे सगळ्यांनी मिळून कारवाई व्हायला पाहिजे.
आता ही एकाने दोघांनी करून काय त्याच्यामध्ये होणार आहे?
तुम्ही तुमच्या गावची मिटिंग घेऊन व तंटामुक्तीकडे अर्ज करून त्यांना त्या मीटिंगमध्ये बोलून काही करणार आहेत का?
आम्ही आम्ही रात्री
रात्री आम्ही पाटलांना बोलून घेतलं होतं. पाटील म्हणले सकाळी दहा वाजेपर्यंत आपण काहीतरी निर्णय.
कोण पाटील आहे?
विलास विलास भवन पाटील.
अं, विलास पाटील.
मग आता दहाशे आता साडे पावणे बारा झाले,
आज आलाच नाही.
हो, अजून आलंच नाही ते, काय कोणी आलंच नाही इकडं.
ते राहायला कुठे आहेत?
ते राहिले तर मळ्यामध्ये, कोरपड मळा.
त्यांचा मोबाईल नंबर आहे का?
नाही ना.
कोणाकडे नंबर आहे?
मोबाईल आहे नंबर नाही.
गावात ग्रामसभा चालली तिथे सगळं.
कशाची ग्रामसभा आहे? सव्वीस जानेवारीची.
सव्वीस सव्वीस जानेवारीची ग्रामसभा.
अच्छा, आज घेत आहेत.
हा, ग्रामसभा चालू आहे गावात.
विघ्नहर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जे ऊसाचं जळीत झालं त्याची तोडणी विघ्नहर कारखान्याने तातडीनं या ठिकाणी मजूर लावून तोडणी केलेली आहे. तोडणी सुरू आहे. पाठीमागं आपल्या विघ्नहरचे काही कर्मचारी आहेत. पहाटे ते इथं आले असेल. उनवणे नावाचे कर्मचारी राहत आहेत बोरीला किंवा राजुरीला. कुठे राहता तुम्ही? बोरीला. ही सगळे मंडळी पहाटे इथं आलेत. जीवाचं रान करून ऊस तोडणी, मजुरांकडनं ऊस तोडणी करून घेत आहेत. मोठं नुकसान झालेलं आहे. तुम्ही इथं किती वाजता आला आणि इथं यंत्रणा किती आहे?
इथं जवळ दीडशे टायर गाड्या आहेत आणि आम्ही इथं अ, पाच वाजता आलेलो आहे.
पाच वाजता आलो.
पहाटे पाच वाजता.
पहाटे पाच वाजता.
त्या बिबट्याची भीती वाटली नाही का?
काय आता विलाज नाही. एवढं मोठी हानी लोकांची झाली तिथं आपल्याला काय, आपण मग त्यांच्यासाठी केलंच पाहिजे ना.
आता मला तुम्ही सांगा, किती वाजेपर्यंत ह्या सगळ्या ऊसाची तोडणी होईल?
अं, आत्ता जो साडेबारापर्यंत आम्ही हा सर्व सर्व ऊस इथून नेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि करणार आहे ती पूर्ण.
म्हणजे साडेबारा पर्यंत ऊस हा सगळा इथनं उचलणार.
साडे सगळा कारखान्यात हो. काल बारा वाजता झालं होतं, चोवीस तासाच्या आत आम्ही हा नेणार आहे.
तर किती यंत्रणा आहे, किती लेबर असतील, वाहनं किती असतील?
आता इथं जवळ अं, एकशे अठ्ठावन्न टायर आम्ही लावलेले आहेत.
एकशे अठ्ठावन्न टायर, किती मजूर असतील?
मजूर आता जवळ एका टायरवरती नाही म्हटलं तरी अं, एक अं, दहा ते बारा मजूर आहेत एका टायरवर.
किती असतील एक सगळे एकत्रित?
जवळ हा हा एक दीड हजारापर्यंत लेबर आहेत.
दीड हजार लेबर लावले आणि दीडशेहून अधिक टायर गाड्या लावून सगळं ऊस तोडताय. इथे कोण कोण आलं कारखान्याचं?
अं, आज अं, शेतकी अधिकारी येऊन गेलेले, सकाळी नियोजन केलं त्यांनी सर्व आणि त्याच्यानंतर मग आमचा पूर्ण स्टाफ आता इथं आहे. काल चेअरमन साहेब पण येऊन गेले होते, त्यांनी शब्द दिला होता तो पूर्ण केलेला आहे सर्व कारखाना
सकाळी काय चहा पाणी नाश्ता वगैरे
अं, झालेलं आहे सर्व. अं, शेतकी अधिकाऱ्यांनी सर्व व्यवस्था केली होती पूर्ण स्टाफची. सकाळी लवकर आल्यामुळं सर्वांना चहा पाणी वगैरे व्यवस्थित करून साहेब आता बाकी काम असल्यामुळं ते गेलेले आहेत, पण बाकी आमचा स्टाफ संपूर्ण इथे आहे. संपूर्ण एकही इथं टिपरू राहणार नाही याची दक्षता घेणार आहे आम्ही.
विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून या संपूर्ण वीस एकर क्षेत्राच्या ऊसाची तोडणी होते.
ऊसाचं जळी झालेलं आहे. काही मुदतपूर्व ऊस होता, काही मुदत संपलेला ऊस होता, परंतु दीड हजारहून अधिक ऊस तोडणी मजूर लावले, दीडशेहून अधिक टायर गाड्या लावलेल्या आहेत. विघ्नहर कारखान्याचा संपूर्ण शेतकी स्टाफ या ठिकाणी आहे. पहाटे पाच वाजता ही सगळी मंडळी इथं आलीत. कारखान्याचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर आपण काल दिलेला शब्द आज पूर्ण करतायत, ऊसाची तोडणी करतायत. आपल्याला मनापासून धन्यवाद. शेतकरी बांधवांनो, आपण ज्या ठिकाणी ऊसाची लागवड करतायत त्या शेतामधून जर काही विद्युत वाहिनी जात असेल तर ती बदलायला सांगा, किंवा ऊस तुटल्यानंतर आपण जे पाचट पेटवतो ते पेटवताना दक्षता घ्या. आजूबाजूच्या शेतातला कोणाचा ऊस तुटणार नाही, सॉरी आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा ऊस पेटणार नाही, जळणार नाही याची दक्षता घ्या. घटना दुर्दैवी आहे, ती सांगून होत नाही. भविष्यकाळात आपण काळजी घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, हिवरेतर्फे नारायणगाव.